विद्या बालन बॉलिवूड ॲक्ट्रेस, तिचं वजन खूप कमी झालं आणि मग तिचा इंटरव्ह्यू घेतला गेला आणि तो इंटरव्ह्यू झाला व्हायरल. या इंटरव्ह्यूमध्ये तिने काय सांगितलंय की तिच्या आहारतज्ञांनी तिला सांगितलं की तिचं वजन वाढलेलं नव्हतं, तर तिच्या शरीरामध्ये सूज होती आणि तिला एक anti inflammatory diet दिलं गेलं आणि ते तिने फॉलो केलं आणि ते फॉलो केल्यावर तिचं वजन कमी झालं. त्यामुळे या अँटी इन्फ्लामेटरी डाएटबद्दल लोकांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं आणि हे कुतूहल दूर करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. नमस्कार, मी Dr Charuta koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर हे anti inflammatory diet समजून घेण्याच्या आधी आपल्याला इन्फ्लमेशन म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. तर असं समजा की तुमच्या तोंडावर कोणीतरी जोरजोरात बुक्क्या मारल्यात किंवा तुम्ही जोरात पळताय आणि पळता पळता तुम्ही पडले, तर काय होतं, तर जिथे तुम्हाला मुका मार लागलेला आहे तिथे सूज येते, तिथे लालसरपणा होतो आणि वेदना व्हायला लागतात. तर ही जी शरीरामध्ये होणारी प्रक्रिया आहे याला इन्फ्लमेशन असं म्हणतात. तर तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की या इन्फ्लमेशनचा आणि जाड होण्याचा काय संबंध आहे, तर संबंध आहे, कारण विद्या बालन तुम्हाला ज्या इन्फ्लमेशनबद्दल बोलते आहे ते आपल्या शरीराअंतर्गत येणारं इन्फ्लमेशन आहे. तर या शरीराच्या आत येणाऱ्या इन्फ्लामेशनला सिस्टेमिक इन्फ्लामेशन किंवा आपण सेल्युलर इन्फ्लामेशन म्हणू शकतो. तर हे सेल्युलर इन्फ्लामेशन होतं कसं, तर आपल्या शरीराच्या अंतर्गत ही सूज कशी येते, तर तुम्हाला माहितीच आहे की आपलं संपूर्ण शरीर हे वेगवेगळ्या प्रकारच्या पेशींपासून बनलेलं आहे आणि आपल्या शरीरामधल्या ज्या दैनंदिन प्रक्रिया आहेत जसं की खाणं, झोप घेणं, व्यायाम करणं, विचार करणं, अन्नपचन, ही जी शरीराच्या आत चालणारी कामं आहेत ती कामं चालण्यासाठी शरीराच्या आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रासायनिक प्रक्रिया घडत असतात आणि या रासायनिक प्रक्रिया घडल्यानंतर त्यातून काही टाकाऊ पदार्थ निर्माण होतात ज्याला आपण विषारी घटक असं म्हणू शकतो, जे आपल्या शरीराला गरजेचे नसतात. तर हे जे विषारी घटक असतात ते शरीराच्या बाहेर टाकले जातात. या टाकाऊ पदार्थांची आपल्या शरीराला काहीच गरज नसते, त्यामुळे जे निरोगी शरीर असतं त्याच्यामध्ये हे टाकाऊ पदार्थ नैसर्गिकरित्या शरीराच्या बाहेर टाकले जातात, ज्याला आपण डिटॉक्स असं म्हणतो. तर या विषारी पदार्थांना आपण फ्री रॅडिकल्स असंही म्हणू शकतो. आणि आपण जेव्हा सकस आहार घेत असतो, वेळच्या वेळी व्यायाम करत असतो, झोप घेत असतो, बाहेरचे अन्नपदार्थ न घेता घरचा आपण स्वतः बनवलेला चौरस आहार घेत असतो, त्यावेळी हे काम नैसर्गिकरित्या छान पद्धतीने चालू असतं आणि ही डिटॉक्सिफिकेशनची प्रक्रिया आपोआप होत असते. पण आता काय झालंय की सगळ्यांची जीवनशैली बदलली आहे. लोक रात्री खूप वेळ जागरण करतात, जेवणाच्या वेळा बदललेल्या आहेत, बाहेरचे अन्न जास्त खाल्लं जातं, व्यायामाचा अभाव आहे, झोपेची कमतरता आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक आजार, स्ट्रेस आहेत. त्यामुळे ही डिटॉक्सिफिकेशनची जी आपली प्रक्रिया आहे ती वेळच्या वेळी होत नाहीये आणि हे जे फ्री रॅडिकल्स तयार होतात किंवा विषारी पदार्थ तयार झालेले आहेत ते शरीरामध्येच बिनदिक्कतपणे फिरत राहतात आणि मग ते काय करतात की आपल्या शरीरातल्या ज्या पेशी आहेत त्या पेशींना बुक्क्या मारण्याचं काम करतात. कारण हे टाकाऊ पदार्थ आहेत, यांना शरीरामध्ये दुसरं काही कामच नाहीये, त्यामुळे ते काय करतात तर पेशींना त्रास देतात आणि त्याच्यामुळे पेशींमध्ये इन्फ्लामेशन होतं, कारण त्यांना मार लागतोय, नको असलेले पदार्थांशी त्यांचं इंटरॅक्शन होतंय, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये अंतर्गत सूज निर्माण होते आणि ही जी अंतर्गत सूज आहे ती वेगवेगळ्या क्रॉनिक आजारांसाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या जुनाट आजारांसाठी तर कारणीभूत असतेच, पण वजन वाढ होण्यासाठी सुद्धा ही अंतर्गत सूज कारणीभूत असते. आणि हे इन्फ्लामेशन जेव्हा आपल्या शरीरामध्ये होत असतं ना त्यावेळी एकदम काहीतरी आजार झाल्यासारखी लक्षणं आपल्याला दिसत नाहीत. काही काही वेळा कोणाकोणाला मायग्रेन होतो, कोणाकोणाला अंगदुखी होते, कोणाकोणाला सततचा थकवा जाणवत असतो, अँझायटी, डिप्रेशन, त्वचा रोग असे वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं त्यांना दिसत असतात, पचनाचे वेगवेगळ्या प्रकारचे आजार झालेले असतात आणि ही अशा प्रकारची लक्षणं दिसत राहतात आणि अशा लक्षणांकडे आपण दुर्लक्ष करतो आणि मग वजन वाढ, ओबेसिटी, मधुमेह, हृदयाचे आजार, वाढलेलं blood pressure, P C O D, P C O S, cancer, lupus, arthritis म्हणजे सांधेदुखी, ऑटो इम्युन जी डिझिजेस आहेत असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार डोकं वर काढायला लागतात. आणि असे आजार तुमच्या शरीरामध्ये जेव्हा डोकं वर काढतात त्याच्या कित्येक वर्ष आधीपासून तुमच्या शरीरामध्ये ही अंतर्गत सूज असते. कितीतरी महिला, पुरुष, मुली अशा लक्षणांशी स्ट्रगल करत असतात आणि अशा प्रकारची लक्षणं त्यांना दिसत पण असतात, पण कुठल्याही प्रकारचा मोठा आजार झाला आहे असं त्यांना वाटत नाही, म्हणून या इन्फ्लमेशनमुळे होणाऱ्या छोट्या छोट्या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं जातं. पण तुम्हाला अशी छोटी वाटणारी लक्षणं जरी दिसायला लागली तरी तुम्ही योग्य वेळी डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. म्हणजे डॉक्टर तुम्हाला योग्य पद्धतीचा आहार, योग्य पद्धतीचा व्यायाम किंवा तुम्हाला जीवनशैलीमध्ये काही बदल करून देतील आणि तुम्हाला काही रक्ताच्या तपासण्यासुद्धा करायला सांगतील. काही काही वेळा रक्त तपासणीमध्ये इन्फ्लमेशन मार्कर्स तुम्हाला वाढलेले दिसून येतात, तेव्हाच तुम्हाला कळेल की तुमच्या शरीरामध्ये इन्फ्लमेशन आहे. मग वेळच्या वेळी हे जर कळलं तर तुम्ही योग्य आहार आणि योग्य जीवनशैलीमुळे पुढे होणाऱ्या मोठ्या मोठ्या आजारांचा धोका वेळीच टाळू शकता. आता हा इन्फ्लमेशन हा ना खूप खोल विषय आहे आणि थोडासा अवघड पण आहे, पण मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. असं समजा की तुमच्या समोर एक लांब रस्ता आहे, रस्त्याच्या एका कडेला हेल्थ आहे आणि दुसऱ्या कडेला डिझीज आहे. प्रत्येक मनुष्य या हेल्थ आणि डिझीजच्या पाथवर मध्ये कुठेतरी असू शकतो. अनफॉर्च्युनेटली आजकाल सगळेजण हे डिझीज साईडला जास्त असलेले दिसतात. याच्यासाठी जिम्मेदार सुद्धा आपणच आहोत. आपण घेत असलेला चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, कॉम्पिटिटिव्ह वर्ल्डमध्ये टिकून राहण्यासाठी घेतले जाणारे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्ट्रेस हेच घटक याच्यासाठी कारणीभूत आहेत. तुम्ही जेवढं अल्ट्रा प्रोसेस जंक फूड खाल तेवढं तुम्ही डिझीज साईडला जास्त असाल. जेवढं तुम्ही व्यायाम टाळाल तेवढं तुम्ही डिझीज साईडला जास्त असाल. त्यामुळे आपण हेल्थ साईडला राहायचंय की डिझीज साईडला राहायचंय हा ज्याचा त्याचा स्वतःचा प्रश्न आहे असं मला वाटतं. आता हे टाळण्यासाठी पाच बेस्ट anti inflammatory फूड कुठले आहेत ते आपण बघूया. anti inflammatory मसाल्याचे पदार्थ कुठले आहेत ते बघूया. या पदार्थांचा तुम्ही जर आहारामध्ये समावेश केला तर तुमची अंतर्गत सूज आपोआपच कमी होईल आणि मोठ्या मोठ्या आजारांचा धोका कमी होईल. कारण मी तुम्हाला जर आत्ताच anti inflammatory diet देऊ शकत नाही, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी वेगळी असते. पण इन जनरल तुम्ही तुमच्या आहारामध्ये काय बदल करू शकता ते मी तुम्हाला सुचवते. कारण तुम्हाला कुठल्या पद्धतीचा आहार सूट होईल हे तुमचे आहार तज्ज्ञच तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. त्यामुळे तुम्हाला जर याची खरंच खूप गरज असेल या anti inflammatory डाएटची तर तुमच्या जवळच्या आहार तज्ज्ञाला जरूर भेटा. पण सामान्यपणे सगळ्या लोकांना घेता येईल असे anti inflammatory पदार्थ कुठले आहेत ते बघूया. तर सगळ्यात आधी आपण धान्य बघूया. तर धान्यामध्ये घरीच दळून आणलेल्या ज्वारीच्या भाकरी, कारण हे पोळ्या आणि भाकरी आपलं प्रमुख अन्न आहे, तर ह्याचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करायचा, कारण ह्याच्यामध्ये भरपूर फायबर्स असतात. ज्वारी, ज्वारीमध्ये
प्रामुख्याने आढळणाऱ्या anti inflammatory घटक, त्यांची नावं आणि पोषण मूल्यांची माहिती या तक्त्यात दिली आहे. पॉज करून तुम्ही वाचू शकता.
त्याच्यानंतर नाचणी, नाचणीमध्ये बाजरी, बाजरीमध्ये राजगिरा, राजगिऱ्यामध्ये ब्राऊन राईस, काळा राईस, हातसडीचा राईस, कारण अशा प्रकारच्या तांदूळामध्ये कुट्टू किंवा बकव्हीट हा पदार्थ आपण फारसा खात नाही, पण याचा सुद्धा तुमच्या आहारामध्ये समावेश करा, कारण कुट्टूमध्ये जव किंवा बार्लीचा सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात
प्रामुख्याने आढळणाऱ्या anti inflammatory घटक, त्यांची नावं आणि पोषण मूल्यांची माहिती या तक्त्यात दिली आहे. पॉज करून तुम्ही वाचू शकता.
हे झालं धान्य. आता कुठल्या प्रकारचं anti inflammatory कडधान्य आपण घेऊ शकतो? मूग आणि मुगाची डाळ, ती सुद्धा सालासकट मुगाची डाळ, कारण ह्याच्यामध्ये मसूर डाळ, आपण तूर, हरभरा, मूग डाळ तर वापरतोच, पण मसूर डाळीचा वापर जरा कमी असतो. पण या मसूर डाळीचा सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा, कारण मसूर डाळीमध्ये मटकी, कुळिथाचा सुद्धा तुमच्या आहारामध्ये समावेश करा, कारण ह्याच्यामध्ये किंवा काळे चणे, राजमा, सोयाबीन या कडधान्यांचा सुद्धा तुमच्या आहारामध्ये समावेश करा, कारण ह्याच्यामध्ये तसंच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबियांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. तर या तेलबिया कुठल्या आहेत तर जवस, तीळ, सूर्यफुलाच्या बिया.
या तेलबियांमध्ये
तसंच तुम्ही तुमच्या आहारामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सीड्सचा वापर करू शकता. चिया सीड्स, सब्जा सीड्स, तुळशीच्या बिया, मेथी दाणे.
या सीड्समध्ये
आता फळं सुचवते. फळांमध्ये तुम्ही आवळा, लिंबू, संत्र, डाळिंब, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, पपई, पेरू, आंबा.
या रंगीबेरंगी anti inflammatory फळांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता, कारण याच्यामध्ये
मसाल्यांच्या पदार्थांमध्ये हळद, अद्रक, तुळस, दालचिनी, लवंग, काळी मिरी, कढीपत्ता.
या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये anti inflammatory गुणधर्म आहेत. सांगितलेल्या प्रत्येक मसाल्याच्या पदार्थांमधल्या anti inflammatory घटकांची नावं आणि पोषण मूल्यांची माहिती ही वरच्या तक्त्यात दिलेली आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता.
काही काही आयुर्वेदिक औषधं सुद्धा आहेत, जसं की शतावरी, त्रिफळा, कडुलिंब, मुळेठी, गुडुची, अश्वगंधा. पण या पदार्थांमध्ये शतावरी सोडल्यास बाकी सगळ्या पदार्थांचा जर तुम्हाला तुमच्या आहारात समावेश करायचा असेल तर तुमच्या आहार तज्ज्ञाचा किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. पण हे पदार्थ anti inflammatory पदार्थांच्या कॅटेगरीमध्ये येतात. आणि कुठले पदार्थ तुम्ही टाळायला हवेत तर ग्लुटेनयुक्त पदार्थ टाळा. गव्हामध्ये मॅक्झिमम वेळा ग्लुटेन असतं, तर गव्हापासून बनवलेला मैदा बाजारातून तयार गव्हाचं पीठ आणणं टाळा आणि गव्हाच्या पदार्थांचा वापर कमी करा. आणि तुम्हाला जर ग्लुटेन फ्री आहार घ्यायचा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भरड धान्याचा, मिलेट्सचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा, म्हणजे ग्लुटेन आपोआपच टाळलं जाईल. साखरेचा वापर कमी करा. त्यातल्या त्यात पांढऱ्या रंगाची जी साखर असते त्याचा वापर कमी करा, कारण ही प्रोसेस्ड आहे. मैदा, डालडा सारखे पदार्थ घेणं टाळा. पाम ऑइलचा वापर टाळा. बाजारातून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पॅक बंद जे तूप आणतो, मार्जरीन, बटर याचा वापर कमी करा किंवा टाळा. कॉर्न सिरप, हायड्रोजनेटेड फॅट्स किंवा ट्रान्स फॅट्स असणारे पदार्थ टाळा. आपण जेव्हा एखाद्या दुकानामध्ये पदार्थ खरेदी करायला जातो तेव्हा लेबल वाचा. त्या लेबलवरती हायड्रोजनेटेड फॅट्स, कॉर्न सिरप किंवा ट्रान्स फॅट्स असं लिहिलेलं असेल तर हे पदार्थ घेणं टाळा. बाहेरचे तळलेले तेलकट तुपकट पदार्थ घेणं टाळा आणि बेकरीचे पदार्थ टाळा. मी सांगितलेल्या पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा, त्याच्यामुळे तुमची अंतर्गत सूज कमी व्हायला नक्कीच मदत होईल. इन्फ्लामेशन, anti inflammatory diet हा अतिशय खोल विषय आहे, अवघड विषय आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असली तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा, मी त्याची उत्तरं तुम्हाला देईन. आणि हे अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत लागते, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबणं फ्री आहे आणि त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.